नमस्कार, आज आपण बनवत आहोत फुटाण्यापासून हेल्दी रेसिपी. बनवायला अगदी सोपी आहे आणि एकदा बनवली तर महिनाभर अजिबात खराब होणार नाही. बिना फ्रीजमध्ये ठेवल्याने सुद्धा तुम्ही आरामात खाऊ शकाल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. आजची ही रेसिपी तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक बाऊल भरून फुटाणे. जे आपण चिवड्यामध्ये वापरतो तेच फुटाणे घेतलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही असे जे प्लेन डाळवं मिळते ते घेतलं तरीही चालेल. सर्वात अगोदर आता याचे मला सालं काढून घ्यायचे, तर त्यासाठी एक मी इथे ताट घेतलं आणि त्या ताटामध्ये हे संपूर्ण phutane घालून घेते. असे हाताने चोळून चोळून शक्य तेवढे सालं मी याचे काढून घेते. आता माझ्याकडे phutane होते म्हणून मी phutane घेतले. जर तुम्हाला बाजारातून विकत आणायचं असेल तर बिना सालाचं डाळवं मिळतं तेच विकत आणा. आणि हे बघा, हे सगळ्या फुटाण्याचे आपले सालं काढून झालेले आहेत. एखाद दुसरा राहिला असेल तरी काही हरकत नाही. चला तर मग आता हे डाळवं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी आपण आता इथे पहिल्यांदा साखरेचं प्रमाण बघूया. जेवढे phutane घेतले त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता हे साखर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये साखर घालून घेतली. आता त्यामध्ये आपल्याला ह्या 3 वेलचीचे दाणे काढून घालून घ्यायचे आहे. साखर घालत आहे म्हणजे तुम्हाला अंदाज आलेलाच आहे की आपण इथे फुटाण्यापासून कुठली तरी स्वीट बनवतो आहे, म्हणजे गोडाचा पदार्थ बनवतो आहे. आणि हा गोडाचा पदार्थ तुम्ही दिवाळीसाठी सुद्धा बनवू शकता. झाकण लावून याची आपण पावडर तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली साखरची छान पावडर तयार झालेली आहे. आता आपण phutane घेऊया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात अगोदर सालं काढलेले phutane आपल्याला भाजून घ्यायचे. तर त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्या कढईमध्ये हे phutane घालून घेतले. आता हे phutane आपल्याला मंद आचेवरती हलकेसे गरम होईल, म्हणजे हाताला गरम लागेल एवढे भाजून घ्यायचे, कारण आधीच phutane हे भाजलेले असतात, त्यामुळे आपल्याला इथे जास्त भाजायचे नाही आहेत. तर फक्त हे phutane आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, इथे आपले हे phutane गरम झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे phutane किंवा डाळवं पूर्णपणे गार करून घेते. डाळवं इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे डाळवं आपण मिक्सरमधून बारीक काढून घेऊ, म्हणजे याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि हे बघा, इथे आपलं हे डाळव्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण परत गॅसवरती कढई ठेवून घेऊ. ज्या बाउलनी आपण phutane मोजून घेतले त्या बाउलनी आपल्याला इथे पाव बाउल भरून तूप घ्यायचं आहे. तर आता सर्वात अगोदर आपण इथे तूप घालून घेऊ. मी आधीच इथे साखर घेतली आणि आता परत तूप घेत आहे. म्हणजे तुम्हाला थोडाफार अंदाज आलेलाच असेल की आज आपण या फुटाण्याचे लाडू बनवत आहोत. खायला अतिशय टेस्टी लागतात, एकदा नक्की करून बघाल.
4 चमचे भरून साजूक तूप घालून घेतलं. तूप मध्यम तापलं की त्यामध्ये आपण ही फुटाण्याची पावडर घालून घेऊ आणि मंद आचेवरती ही पावडर आपल्याला हलकीशी गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. futane हे भाजलेलेच असतात, इथे आपल्याला भाजायची गरज नाही, पण तुपामध्ये मस्त हे पावडर आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि एकाच वेळी तूप न घालता आपण थोडं थोडं तूप इथे घालून घेणार आहोत. आता एक 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर आता परत मी 3 चमचे भरून तूप घालून घेते. परत 2-3 मिनटं हे आपण मंद आचेवरती पावडर भाजून घेऊ. अशा पद्धतीने 2-3 मिनिटांनी पुन्हा राहिलेलं संपूर्ण तूप आपण घालून घेऊ. खमंग ही पावडर आपण तुपामध्ये परतवून घेऊ. आणि हे बघा, इथे व्हिडिओमध्ये थोडेफार तूप घातल्यानंतर गडे झाल्यासारखे दिसतात. ते गडे चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे. आता इथे तूप मला थोडं कमी वाटत असल्यामुळे आणखी पोहे खायच्या चमच्यानी 2 ते 3 चमचे भरून तूप घालून घेतलं. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गडेदार असं हे फुटाण्याचं पावडर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे पावडर परतण्यासाठी आपल्याला 8 ते 10 मिनिट लागतात आणि आपल्या फुटाण्याच्या पावडरला मस्त गुलाबी कलर आलेला आहे. असा गुलाबी कलर आला ना की लाडूला सुद्धा खूप छान कलर येतो आणि खायला सुद्धा लाडू खमंग वाटतात. आणि इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली पिठी साखर घालून घ्यायची, भरभर मिक्स करून घ्यायची. कढई गरमच असते. त्यानंतर सगळं पीठ एकत्र करून त्यावरती झाकण ठेवून द्यायचं व 15 मिनटं हे असंच राहू द्यायचं, म्हणजे आपलं हे पीठ छान फुलून येईल. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण आपलं लाडूचं सारण तयार चेक करू. आणि हे बघा, इथे आपलं हे सारण आता बऱ्यापैकी फुलून आलेलं आहे. सारण अजूनही गरमच आहे. थोडंसं आपण हे सारण इथे थंड करून घेऊ. सारण हलकंसं आता इथे थंड झालेलं आहे. एकदा हे सारण आपण एक मिक्सरच्या पॉटमधून फिरवून घेऊ. तर इथे हे सगळं पीठ या मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचं. असं मिक्सरमधून पीठ फिरवलं ना की कमी तूप लागतं. आणि आता तुम्हाला हे खूप असं भगोरं भगोरं दिसत आहे. एकदा मिक्सरमधून फिरवल्यानंतर तुम्ही नंतर पीठ बघा. आता इथे संपूर्ण पीठ घालून झालेलं आहे. झाकण लावून आपण गडेदार होईल इतपत हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अगदी 2 ते 3 मिनटं मी हे पीठ मिक्सरमधून पल्स मोडवरती फिरवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता छान गडेदार पीठ तयार झालेलं आहे. असं हे तयार पीठ आता आपण कढईमध्ये काढून घेऊ आणि हाताच्या साहाय्याने एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीला तर हे लाडू अतिशय अप्रतिम बनतात, एकदा नक्की करून बघा. 15 ते 20 यामध्ये आपण किसमिस घालून घेऊ आणि हे सगळं आता एकदा हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बाइंडिंग बघा, छान बाइंडिंग आपल्या या सारणाला आलेलं आहे.
असं मिक्सरमधून फिरवलं ना की सारण थोडंसं गरम असतं, त्यामुळे थंड होऊ द्यायचं, एकदम गार होऊ द्यायचं नाही. थोडंसं कोमट असतानाच आपण हे लाडू बांधायला घ्यायचे. हाताला सोसवेल इतकं थंड झालं ना की लाडू बांधायला घ्यायचे. सारण इथे हलकंसं कोमट झालेलं आहे. आता आपल्या मुठीमध्ये बसेल एवढा गोळा घेऊन त्याचा अलगद हाताने लाडू वळून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता अगदी इझिली या सारणापासून लाडू वळतो आहे आणि तूपसुद्धा मी अगदी कमी वापरलेलं आहे. आता दोन्ही हाताने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे लाडू बांधून घ्या, म्हणजे लाडूला छान चकाकी येईल. आणि असा हा तयार लाडू आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा अगदी सॉफ्ट लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण इथे दुसरा लाडूसुद्धा करून घेऊ आणि हे बघा इथे आपला दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे. आता हा दुसरा लाडूसुद्धा प्लेटमध्ये ठेवून अशाच पद्धतीने आपण इथे सर्व सारणाचे लाडू तयार करून घेऊ. इथे आपले हे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत आणि बघा छान गोल गरगरीत लाडू वळलेले असल्यामुळे दिसायला तर अतिशय सुरेख दिसत आहेत. आता यामधून एक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा खूप मस्त असा हा लाडू इथे तयार झालेला आहे. एकदा तुम्ही हे लाडू नक्की करून बघा, अतिशय हेल्दी असे लाडू तयार होतात, कारण futane हे खायला खूप हेल्दी असतात. आपण तसे futane खाऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही लाडूची रेसिपी करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.